हरीचे दास जिथं साधना करतात, दासा सर्व काळ अखंड प्रेमाचा सुकाळ, जेथे वसती हरीचे दास पुण्य पिके पापानास. हरीचे दास जिथं त्यांच्या संगतीमध्ये पापच जात नाही, पुण्याची प्राप्ती आणि पापाचा क्षय होतो, पापनाश, पापाचा नाश होतो. तुकोबा म्हणतात माझं पाप गेलं, पाप गेलं. आणि पाप गेल्यामुळे झालं काय? तुकोबा म्हणतात माझी झोपही गेली, झोपही गेली. आता दादा तुमच्या पाया पडून सांगतो, आता हा जी आर निघाला ना आता सात ते नऊच्या कीर्तनाचा, फार चांगली वेळ आहे बरं दादा, तुमच्या पाया पडून सांगतो, फार चांगली. इथं झोपेचा काही संबंध नाही, आळस यायचा नाही, झोप यायचं नाही. म्हणून आमच्या महापुरुषांनी जे काही केलं ना त्यांच्या कुठल्याही कर्माच्या पाठीमागं जगत कल्याण असतं बरं का दादा. ही सातशे नऊ ही कीर्तन ठेवण्याच्या पाठीमागं आपलं हितच आहे, आपलं कल्याणच आहे. उगं काही आपल्या मनात आलं आणि तुमच्यामध्ये त्यांचा प्रसार करायचा असं नसतं बरं का दादा. त्यांच्या प्रत्येक कर्माच्या प्रत्येक क्रियेच्या पाठीमागं जगताचं कल्याण व्हावं, यांचं भलं व्हावं, कल्याण व्हावं. आता किती सात ते नऊ अतिशय प्रसन्न वेळ आहे बरं का दादा. कोणाला आळस येणार नाही, कोणाला <laughs> झोप येणार नाही. नऊ ते अकरा नंतर निम्मे अर्धे तर गळतीला लागून जातात हो, निम्मे अर्धे उत्साही आहात तुम्ही, पण सात ते नऊ वेळ अतिशय चांगली वेळ आहे. निघा याचा अंमलात आणा आता ते सर्वांनी ठरवायचं. पण त्याचा आणखी एक आणखी एक दुसरा लाभ आहे. हे सातशे नऊ kirtan करायचे आणि नंतर भंडारा द्यायचा, प्रसाद द्यायचा. एवढ्याला भंडारा, केवढा मोठा आनंद होईल हो दादा. हे करा, हे दोन्ही गोष्टी घडतात. एक तर खऱ्या अर्थाने हरिकथेचा लाभही होतो आणि दुसरं अन्नदान होतं. या निमित्ताने दादा, या निमित्ताने तुकोबाराय म्हणतात माझं झोप गेल्यामुळे माझी पाप गेलं, पाप गेल्यामुळे माझी झोप गेली. आणि दादा खरं सांगू, एक झोप आहे पाप कर्माची आणि एक झोप आहे पुण्यकर्माची. पाप कर्माची झोप फक्त चांगलं व्हायची वेळ आली का मग तुका म्हणे नाड पाप ठाके हिताड. चांगलं व्हायची वेळ आली का हे पाप उडी घालतं. आणि मग बहुतांशी ही पापाची झोप फक्त कीर्तनात येते. तुम्ही नाही कबूल करायचे, तुम्हाला मोठ्याचा दाखला देतो. सांग पंढरी राया काय करू यासे, का रूप ध्यानासी न ये तुझे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बाने घे. काय झालं नामदेवराय, काय समस्या आली? कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुखा. कोण म्हणतं?
नामदेवराय, नामदेवराय माझ्या प्रभूचा लाडला आहे, लाडला. त्याची समस्या आहे, फार मोठ्याची समस्या आहे बरं का दादा, आपली नाही. आपलं तर काय खरं नाही, आपली नाही. नामदेवरायाची समस्या आहे. सांग पंढरीराया, सांग ना ए पांडुरंगा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा काबाने घे. सांग पंढरीराया काय करू यासी, का रूप ध्यानासी नये तुझे, कीर्तनी बैसता.